तारीख 17 एप्रिल 2025, ठिकाण तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. वेळ रात्री 11:30ची. संदीप पाटील आपल्या घरात निवांत झोपला होता. अचानक त्याच्या भावानं त्याला उठवलं आणि सांगितलं, धुळे पारोळा रोडवर एक ॲक्सिडेंट झालाय, एक स्कूटी रस्त्याच्या कडेला पडली आहे. ॲक्सिडेंट बहुतेक तुझा मेहुणा समाधान पाटीलचा झालाय. दोन लोकांना सोबत घेऊन संदीप पाटील ॲक्सिडेंट झालाय त्या जागेवर गेला. तिथं त्याचा मेहुणा समाधान होता. समाधान दगडात पडला होता, तर बाजूला एक गाडी होती. लागलीच संदीपनं ॲम्ब्युलन्स बोलावली. समाधानला पारोळा कुटीर हॉस्पिटलमध्ये नेलं, पण त्याची नाजूक अवस्था बघून समाधानला धुळ्याच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. धुळ्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यावर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मग दुसऱ्या दिवशी संदीपनं धुळे पोलिसांना या घटनेची माहिती दिली, पण ॲक्सिडेंट पारोळ्यात झाल्यानं केस पारोळा पोलिसांकडे ट्रान्सफर झाली. पारोळा पोलिसांनी पंचनामा केला तेव्हा त्यांना संशय आला की हा ॲक्सिडेंट नाही आहे, ही हत्या आहे. संशय आला होता, पण हत्या असली तर ती झाली कशी आणि सगळ्यात महत्त्वाचं ती केली कुणी, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं शोधणं महत्त्वाचं होतं. नाहीतर हे प्रकरण अपघाताचं म्हणूनच नोंद झालं असतं. पोलिसांनी प्रयत्न केला आणि कोडं सुटलं, ही हत्याच होती. जळगावचं हे प्रकरण आहे काय, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. आता ॲक्सिडेंट झाला, गाडी पडलेली सापडली, तरी पोलिसांना हत्येचा संशय का आला? तर जेव्हा पोलीस पंचनामा करत होते तेव्हा त्यांना समाधान पडला होता त्या ठिकाणी दगडांमध्ये रक्त सांडलेलं दिसलं, पण त्या ठिकाणाच्या आसपास कुठेही ॲक्सिडेंट झाल्याच्या खुणा नव्हत्या. दुसरी गोष्ट म्हणजे समाधानचा ज्या मोपेड गाडीवरून जात असताना ॲक्सिडेंट झाला तिचा एकही पार्ट डॅमेज झालेला नव्हता. मग पोलिसांनी माहिती घ्यायला सुरुवात केली आणि त्यांना एक धक्कादायक गोष्ट समजली समाधानच्या नातेवाईकांकडून. त्यांनी पोलिसांना सांगितलं, समाधान अपंग होता, त्याला गाडीच चालवता येत नव्हती. हत्या झाली हे नक्की झालं, पण तरीही पुढचे प्रश्न होतेच, का आणि कोणी? पारोळा पोलिसांनी तपास सुरू केला. पारोळा आणि धुळे शहरातले CCTV तपासले. हे सगळं सुरू असताना पोलिसांनी समाधानच्या दाजीची म्हणजेच संदीप पाटीलची माहिती काढायला सुरुवात केली. यात संदीप पाटीलनं समाधानला हॉस्पिटलला आणलं होतं. हाच संदीप समाधानची काळजी घेत होता. पण चौकशीत पोलिसांना समजलं की संदीपला पैशांची प्रचंड हाव आहे. मागच्या काही महिन्यांपासून संदीप अनेक जणांना म्हणत होता, माझ्याकडे लय पैसे येणार आहेत, पण हे पैसे कुठून येणार आहेत हे तो कोणालाच सांगत नव्हता. मग पोलिसांनी समाधानच्या आई आणि बहिणीची चौकशी केली. त्यांनी असं सांगितलं की समाधान अपंग होता, त्याला गाडी चालवताना आम्ही कधीच बघितलं नाही, तर त्याचा गाडीवरून ॲक्सिडेंट कसा होईल? मग पोलिसांना दुसरा प्रश्न पडला की त्याच्याकडं गाडी होतीच कशासाठी?
तर पोलिसांना चौकशीत समजलं की समाधानच्या नावावर त्याचा दाजी संदीपनं 4 महिन्यांपूर्वी एक स्कूटी घेतली होती. आता गाडी चालवता न येणाऱ्या माणसाला स्कूटी कशासाठी घेतली हा प्रश्न पोलिसांना पडला आणि उत्तर शोधतानाच सगळ्या केसचा उलगडा झाला. समाधान पाटील मूळचा धुळे जिल्ह्यातल्या फागणे गावचा. समाधान जन्मापासून अपंग. त्याच्या घरची परिस्थिती अतिशय हालाखीची. शिक्षण झालेलं नव्हतं, त्यामुळं त्याला मोबाईल पण चालवता यायचा नाही. समाधानच्या घरी फक्त त्याची आई दररोज कामाला जाऊन आईच घर चालवायची. आई कामाला गेली तरच घरात खायला मिळेल अशी आर्थिक परिस्थिती. असं सगळं असताना समाधानला दारूचं व्यसन होतं, त्यामुळं त्याचं आईसोबत पैशांवरून भांडण व्हायचं. समाधान काहीच काम करायचा नाही, दारू पिऊन धिंगाणा घालायचा. म्हणून 7 महिन्यांपूर्वी समाधानला त्याच्या दाजीनं म्हणजेच संदीपनं आपल्या घरी बोलावून घेतलं. समाधानचा दाजी संदीप पाटील जळगावमधल्या पारोळा तालुक्यातल्या शेवगे बुद्रुक गावात राहतो. संदीपच्या घरची परिस्थिती चांगली आहे. त्याचा कापसाचा व्यापार आहे, शेतीसुद्धा आहे. संदीप बऱ्याच वेळा फिरतीवर असतो. मागच्या 7 महिन्यांपासून समाधान संदीपच्याच घरी राहत होता. कधीतरी संदीपच्या शेतात थोडंफार काम करायचा, पण इथे येऊन सुद्धा त्याचं दारूचं व्यसन सुटलं नव्हतं. तो आपल्या बहिणीचंही ऐकायचा नाही. मग या समाधानचं काय करायचं असा संदीपला प्रश्न पडला होता. तो काही काम पण करत नाही, नुसता घरी बसून असतो, दारू पितो. मग संदीपच्या डोक्यात एक विचार आला, समाधानची हत्या करायची आणि त्यातून लाखो रुपये कमवायचे. पण संदीप हे पैसे कमावणार कसे होता? तर समाधानच्या नावावर 3 कंपन्यांच्या इन्शुरन्स पॉलिसी होत्या. आता समाधानची घरची हालाखीची परिस्थिती, मग त्याच्या नावावर 3 इन्शुरन्स पॉलिसी कोणी काढल्या होत्या आणि त्यांचे प्रीमियम कोण भरत होतं? तर या पॉलिसी संदीप पाटीलनेच काढल्या होत्या. गेल्या 3 वर्षांपासून संदीप समाधानच्या पॉलिसींचे प्रीमियम भरत होता. चाल जुनीच होती, संदीप ती नव्यानं खेळला होता. हत्येचा प्लॅन नक्की केल्यावर संदीपनं समाधानच्या नावावर एका बँकेचं 20 लाखांचं लोन काढलं. नंतर समाधानच्या नावावर एक स्कूटी घेतली, त्या स्कूटीचा इन्शुरन्स काढला. समाधानच्या नावावर एकूण 53 लाखांच्या इन्शुरन्स पॉलिसी होत्या. त्या पॉलिसीचे नॉमिनी समाधानची आई आणि संदीपची बायको म्हणजेच समाधानची बहीण या दोघी होत्या. त्यामुळं समाधानचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला तर इन्शुरन्स पॉलिसीचे पैसे आपल्याला मिळतील असा संदीपचा अंदाज होता. मग संदीपनं ठरवलं, समाधानची हत्या करून ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झालाय असा बनाव करायचा. पण एकट्याला हे सगळं करणं जमायचं नाही. त्यामुळं त्यानं आपला मित्र चंद्रदीप पाटीलला सोबत घेतलं. चंद्रदीप अमळनेर तालुक्यातल्या खौशी गावचा.
17 एप्रिलला संदीप आणि चंद्रदीपनं समाधानला गाडीवर बसवून दारू प्यायला नेलं. समाधानला खायला घातलं, दारू पाजली. समाधान खूप खुश होता, पण दररोज दारू पिऊ नको म्हणून बोलणारे दाजी स्वतःच प्यायला कसे घेऊन आले हा विचार काय त्याच्या डोक्यात आला नाही. पिऊन झाल्यावर तिथून हे तिघं निघाले. रात्री 9:30 वाजता दोघांनी समाधानला स्कूटीवर बसवून पारोळा धुळे रस्त्यावर आणलं. गाडीच्या डिक्कीमध्ये एक लोखंडी रॉड होता. गाडी रस्त्यातच थांबवली. तिघेजण गाडीवरून उतरले. मग संदीपनं गाडीतून रॉड काढला आणि समाधानच्या डोक्यात घातला. रॉडचा डोक्यावर आघात झाल्याबरोबर समाधान खाली कोसळला. मग रस्त्यापासून थोड्या अंतरावर दगडांचा ढीग होता. तिथं समाधानला नेण्यात आलं आणि टाकून देण्यात आलं. स्कूटी रस्त्याच्या बाजूला टाकली आणि तिथून या दोघांनीही कल्टी मारली. संदीप थेट घरी गेला आणि झोपला. मग संदीपच्या भावाला एक फोन आला आणि ॲक्सिडेंटबद्दल सांगितलं. मग संदीप तिथे गेला आणि ॲम्ब्युलन्सला फोन केला. वेळ काढण्यासाठी म्हणून आधी ॲम्ब्युलन्सला चुकीचा पत्ता सांगितला, मग नंतर खरा पत्ता सांगितला. या सगळ्यात तासभर वेळ गेला. एवढ्या वेळात समाधानचा मृत्यू झाला असेल, त्याला काहीही सांगता येणार नाही असा अंदाज संदीपनं लावला होता. मग ॲम्ब्युलन्सनं समाधानला आधी पारोळ्याच्या लोकल हॉस्पिटलला नेलं, तिथून धुळ्याला नेलं, पण तोपर्यंत समाधानचा मृत्यू झाला होता. पारोळा पोलिसांना या सगळ्या तपासात महत्त्वाचा पुरावा मिळाला होता, तो म्हणजे CCTVचा. घटनेच्या दिवशी म्हणजेच 17 एप्रिलला एका CCTVमध्ये संदीप स्कूटी चालवतोय आणि समाधान आणि चंद्रदीप त्याच्या मागे बसलेत हे दिसलं होतं. यावरून आणि दोघांच्या फोनच्या लोकेशनवरून पोलिसांनी संदीप आणि चंद्रदीपला ताब्यात घेतलं. पण दोघेही आपण समाधानची हत्या केली नाही, तो एकटा गाडी घेऊन गेला आणि त्याचा ॲक्सिडेंट झाला असंच सांगत राहिले. पण पोलिसांनी दोघांची वेगवेगळी चौकशी केली आणि त्यांना दोघं वेगवेगळी माहिती देत आहेत हे समजलं. पोलिसांनी जसा त्यांना दट्ट्या दिला तशी या खोट्या अपघाताची सगळी खरी स्टोरी समोर आली. संदीपचा प्लॅन तसा फुलप्रूफ होता. समाधानच्या इन्शुरन्स पॉलिसीचे हप्ते त्यानेच भरले, त्याच्या नावावर लोनसुद्धा काढलं. जास्तीचा फायदा व्हावा म्हणून त्याच्या नावावर गाडी घेऊन त्याचाही इन्शुरन्स काढला. मग ॲक्सिडेंटचा बनावसुद्धा जमवला. पण या सगळ्यात तो एक गोष्ट विसरला. समाधानचा गाडी चालवताना अपघात झालाय हे दाखवायचं असलं तरी समाधानला गाडी चालवता येत नाही आणि ही गोष्ट बाकी कोणालाच माहिती नसली तरी त्याच्या घरच्यांना माहिती आहे. अपघात दाखवण्यात झालेल्या चुका आणि विसरलेली एक सिंपल गोष्ट यामुळं या हत्येचं बिंग फुटलं. पण दाजीची पैशांची हाव मेहुण्याचा मात्र जीव घेऊन गेली. कोडं सुटलं ते फक्त 10 दिवसात.